मंडळी, काल विनेश फोगाट ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली आणि सबंध भारताची मान अभिमानाने उंचावली. सगळीकडून तिचं कौतुक झालं. सुवर्ण पदकाच्या लढतीकडे जाताना तिनं जागतिक क्रमवारीत नंबर एक ला असणाऱ्या जपानच्या युई सुसाकीला चितपट केलं आणि युक्रेन आणि क्युबाच्या कुस्तीपटूंवर देखील तगडा विजय मिळवला. पण भारताच्या ऑलिम्पिक खेम्यातून आता एक खूपच धक्कादायक बातमी समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेस या बातमीपत्रानं दिलेल्या बातमीनुसार भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाट हिला आता पॅरिस ऑलिम्पिक मधून बाहेर पडावं लागतंय. फक्त औपचारिक घोषणा व्हायची बाकी आहे, पण तिला ऑलिम्पिक मधून नेमकं आता का बाहेर पडावं लागतंय, फायनल मध्ये जाऊन देखील तिला अपात्र का ठरवण्यात आलंय, विनेश फोगाटवर खरंच अन्याय झालाय का, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. म्हणजे यावेळच्या भारतीय ऑलिम्पिक दलामधून मेडल आणू शकते अशी एक विश्वासार्ह खेळाडू होती, ती म्हणजे विनेश फोगाट. विनेशकडून असलेल्या अपेक्षेप्रमाणेच तिनं काल तीन तगडे सामने जिंकून फायनलमध्ये प्रवेश केलाय आणि तिने आपण गोल्ड मेडल आणणार अशी सगळ्यांनाच खात्री दिली होती. मंडळी, फायनलमध्ये पोहोचण्याआधी प्री क्वार्टर फायनलमध्ये विनेशने जपानच्या ऑलिम्पिक आणि विश्वविजेत्या युई सुसाकीचा तीन दोन असा पराभव केला. सुसाकी ही चार वेळा विश्वविजेती आहे आणि टोकियो ऑलिम्पिकची सुवर्ण पदक विजेती सुसाकीने तिचे आतापर्यंतचे सगळे म्हणजेच ब्याऐंशी आंतरराष्ट्रीय सामने जिंकले आहेत. पण विनेशने तिच्याच चालीनं सुसाकीचा पराभव केला. त्यानंतर उपांत्य फेरीत विनेश फोगाटने क्युबियन कुस्तीपटू गुजमन लोपेजचा पाच शून्य असा पराभव केला. एकूणच विनेशने मंगळवारी तीन सामने जिंकून अंतिम फेरीत धडक मारली. पण आता तिला ऑलिम्पिक मधून नेमकं बाहेर का पडावं लागतंय हे आता आपण बघूया. तर बघा, इंडियन एक्सप्रेस या बातमीपत्राने दिलेल्या माहितीनुसार तिच्या निर्धारित श्रेणीत जास्त वजन असल्यामुळे विनेशला पॅरिस ऑलिम्पिक मधून बाहेर पडावं लागतंय. म्हणजे विनेश ही पन्नास किलो वजनी गटात खेळते. आज तिचं वजन पन्नास किलोपेक्षा शंभर ग्रॅम जास्त असल्याचं आढळून आलं. यानंतर तिला ऑलिम्पिक पन्नास किलो फ्रीस्टाईल महिला कुस्ती स्पर्धेतून अपात्र ठरवण्यात आलाय. भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं विनेशच्या अपात्रतेला दुजोरा दिलाय. यानंतर विनेश आज रात्री होणाऱ्या पन्नास किलो महिला कुस्तीची अंतिम फेरी खेळू शकणार नाहीये. तिला ऑलिम्पिकमध्ये पदकही मिळणार नाहीये. I O A म्हणजेच इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनने त्यांच्या एका निवेदनात म्हटलंय की महिला कुस्तीच्या पन्नास किलो वर्गातून विनेश फोगाटला अपात्र ठरवल्याची बातमी भारतीय दलानं खेदानं शेअर केली आहे. संघानं रात्रभर सर्वतोपरी प्रयत्न करूनही आज सकाळी तिचं वजन काही ग्रॅम पन्नास किलोपेक्षा जास्त होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विनेशचं अंदाजे शंभर ग्रॅम वजन जास्त आहे, ज्यामुळे तिला अपात्र ठरवलं गेलं आहे. स्पर्धांच्या नियमानुसार विनेश रौप्य पदकासाठी आता पात्र होणार नाहीये आणि पन्नास किलोमध्ये फक्त सुवर्ण आणि कांस्य पदक विजेतेच असतील.
तिने मंगळवारच्या लढतींसाठी वजन केलं होतं, पण नियमानुसार स्पर्धेच्या दोन्ही दिवशी कुस्तीपटूंना त्यांच्या निर्धारित वजनात राहावं लागतंय. खरं तर सगळ्या अडथळ्यांना झुगारून अंतिम फेरीत पोहोचलेल्या विनेशचं वजन काल दोन किलो जास्त होतं. वजन कमी करण्यासाठी ती रात्रभर झोपली देखील नाही आणि वजन कमी करण्यासाठी तिने तिच्या क्षमतेनुसार सगळं काही केलं, म्हणजे जॉगिंग पासून ते अगदी स्किपिंग आणि सायकलिंग पर्यंत, पण तरी सुद्धा तिचं वजन कमी झालं नाही. सूत्रांनी सांगितलंय की भारतीय शिष्टमंडळाने तिला शेवटचे शंभर ग्रॅम कमी करण्याची संधी देण्यासाठी आणखी काही वेळ मागितला होता, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. एकूणच बघायला गेलं तर विनेशकडून सुवर्ण पदकाची आशा असताना तिला आता अशा पद्धतीने स्पर्धेमधून बाहेर पडावं लागतंय, यासारखं दुर्दैव कोणतं असावं. मंडळी, आत्ताच नुकत्याच आलेल्या बातमीनुसार रात्रभर वजन कमी केल्यामुळं आता विनेशला डिहायड्रेशनचा त्रास होतोय. तिला पॅरिसमध्ये रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तिचे काल रात्रीचे व्यायाम करतानाचे फोटो देखील आता व्हायरल झालेत. मंडळी, ऑलिम्पिक नियमांनुसार शंभर ग्रॅम वजनाची सूट देण्यात येते, पण तिच्या बाबतीत हा नियम का नाही पाळण्यात आला असा प्रश्न आता सगळीकडे उपस्थित करण्यात येतोय. भारतीय ऑलिम्पिक संघटना या विरोधात आता प्रोटेस्ट करणार असं समजतंय, पण विनेशवर अन्याय झालाय असंच आता सगळीकडे बोललं जात आहे. मंडळी, विनेशने इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप कष्ट घेतलेत. तिचा आतापर्यंतचा प्रवास खूप जबरदस्त होता, त्यामुळे आता तिच्यावर अन्याय झालाय का अशी शक्यता व्यक्त केली जाते. मंडळी, आपल्या चुलत बहिणी गीता फोगाट आणि बबिता फोगाट यांच्या पावलावर पाऊल ठेवून वयाच्या नवव्या वर्षी विनेश फोगाटनं कुस्ती क्षेत्रात उडी घेतली. दरम्यान तिची सपोर्ट सिस्टीम म्हणजेच तिच्या वडिलांचं अकस्मात निधन झालं, पण तरीही तिने हार मानली नाही. तिचे चुलते महावीर फोगाट यांच्या मार्गदर्शनात तिने कुस्तीचं हार्ड ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली. आता महावीर फोगाट कसं ट्रेनिंग द्यायचे हे तुम्ही त्यांच्यावर केलेल्या दंगल चित्रपटात पाहिलंच असेल. सकाळी लवकर उठणं, उजळायच्या आत रनिंग करून येणं आणि पुन्हा तीन चार तास आखाड्यात प्रचंड अंग मेहनत करून घाम गाळणं असा तिचा दिनक्रम असायचा. त्या कष्टाचं तेव्हा चीज झालं जेव्हा तिने दोन हजार चौदा साली कॉमनवेल्थ गेम्समध्ये अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात गोल्ड मेडल जिंकून आणलं. पुढे एकविसाव्या वर्षी इस्तांबूलमध्ये ऑलिम्पिक क्वालिफाईंग इव्हेंट जिंकून दोन हजार सोळा साठी ऑलिम्पिक कोटामध्ये तिनं स्थान पक्क केलं. आता विनेश ऑलिम्पिकमध्ये गोल्ड आणणार हे जवळपास फिक्स झालं होतं, पण क्वार्टर फायनलमध्ये चीनच्या सुन यानन विरुद्ध कुस्ती खेळताना तिच्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली आणि तिचं मेडल जिंकायचं स्वप्न भंगलं. गुडघ्याला झालेल्या जखमेपेक्षा विनेशला तेव्हा तिचा झालेला पराभव जिवारी लागला होता, पण ती खचली नाही. दोन हजार अठरा साली तिने आशियन आणि कॉमनवेल्थ गेम्समध्ये अनुक्रमे एक आणि तीन गोल्ड मेडल जिंकली आणि तशी कामगिरी करणारी ती पहिली भारतीय खेळाडू ठरली. दोन हजार एकोणीस साली तिनं कझाकिस्तान येथे पार पडलेल्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं. वर्ल्ड चॅम्पियनशिप मधल्या परफॉर्मन्समुळं तिची टोकियो ऑलिम्पिकसाठी निवड झाली. मात्र दोन हजार वीस साली विनेश पुन्हा क्वार्टर फायनल मधून बाहेर पडली.
त्याचं कारण म्हणजे तेव्हा नुकतीच तिची कोपराची सर्जरी झाली होती. त्याचा तिला फटका बसला. टोकियो ऑलिम्पिक नंतर तिला दुसऱ्याच एका संकटाचा सामना करावा लागला. भारतीय कुस्ती महासंघानं तिच्यावर शिस्तभंग केल्याप्रकरणी काही काळासाठी बॅन केलं. असं म्हणतात की विनेशने तेव्हा एका स्पर्धेच्या ठिकाणी राहण्यास आणि आयोजकांनी दिलेली कपडे घालण्यास नकार दिला होता. पुढे माफी मागितल्यानंतर तिच्यावरचा तो बॅन हटवण्यात आला. त्या सगळ्याचा वचपा तिने रोममध्ये झालेल्या एका कुस्ती इव्हेंटमध्ये काढला आणि त्रेपन्न किलो वजनात ती जगातली नंबर वन पैलवान ठरली. पुढे दोन हजार एकवीस मध्ये एशियन चॅम्पियनशिप मध्येही तिनं गोल्ड मेडल जिंकून घेतलं. दोन हजार सोळा साली विनेश फोगाटला तिच्या उत्तम खेळासाठी अर्जुन पुरस्कार आणि दोन हजार वीस साली मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देण्यात आलाय, जो की भारताचा खेळातला सर्वोच्च पुरस्कार आहे. दोन हजार अठरा साली सोमवीर राठी यांच्यासोबत लग्न झाल्यानंतर सुद्धा विनेशनं त्याच ताकदीनं मॅटवर विरोधी पैलवानांना धूळ चारली हे विशेष. मेडल जिंकून आल्यानंतर देशातल्या मोठमोठ्या नेत्यांनी तिचा गौरव केला होता, पण नंतर जंतर मंतरवर केलेल्या आंदोलनामध्ये तिच्यावर खूप वाईट परिस्थिती आली. पण त्यातूनही बाहेर पडून तिनं पॅरिस ऑलिम्पिकसाठी तयारी केली होती आणि आज तिला अशा वाईट परिस्थितीमधून ऑलिम्पिकमधून बाहेर पडावं लागतंय. विरोधकांनी तर आता सत्ताधारी पक्षावरच यावरून आरोप केलेत. जंतर मंतरवर केलेल्या आंदोलनामुळे तिचा बदला घेण्यासाठी तिच्यावर हे सगळं षडयंत्र करण्यात आल्याचं आता विरोधकांकडून बोललं जात आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? विनेशवर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खरंच अन्याय झालाय का? फायनलच्या अगोदरच तिला बाद का करण्यात आलंय? यामागे काही षडयंत्र तर नाही ना? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.